कधी कधी असं साडी घालून काम करायला पण भारी वाटतं आणि आज साडी घालून काम करायची माझ्यावर वेळ कशी काय आली ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. आज स्वयंपाकामध्ये बनवणार होती मी सांडग्याची भाजी आणि असा तळलेला सांडगा खायला मला तर भरपूर आवडतो आणि माझ्यामुळेच आद्याला तळलेला सांडगा आणि कच्ची कुरवडी खायची सवय लागलेली आहे. मी कधीच माझ्या झाडांची फुले तोडत नाही, पण आज तोडणार होती का तर मी एक घरात छान अशी गोष्ट आणलेली आहे, ती म्हणजे गुरुचरित्र. मी ह्याच्या आधी गुरुचरित्र पारायण केलं होतं तेव्हा आमच्या पाहुण्यांचं मी ते आणून वाचलं होतं, पण यावेळेस मी माझं स्वतःचं आणलं, एकदम भारी वाटत होतं. आणि आता साडी घालायची वेळ का आली तर मी एक शॉप्सीवरनं पार्सल मागवलं होतं, ते म्हणजे हे शेपवेअर मागवले होते 3, जे की इतक्या सुंदर कलर आणि सुंदर क्वालिटीचे आले होते. एकाच कॉम्बोमध्ये 3 आले होते. मला आधी वाटलं खूप महाग असतील, पण फक्त 450 रुपयाला मला 3 मिळालेले आहेत. क्वालिटी खूप जबरदस्त आहे. हे 3 कलर आहेत, एक मरून, एक दुसरा आहे बॉटल ग्रीन आणि हा तिसरा स्किन कलरचा आहे. म्हटलं चला आता कसं दिसते साडी, कशी वेअर होती याच्यावरती बघूयात. त्यामुळे साडी घातली होती. इतकी सुंदर साडी वेअर झालेली आहे बघा तुम्ही, एकदम स्लिम ट्रिम दिसत आहे याच्यात. त्यामुळे म्हटलं आता चेंज कशाला करायचं, तसंच स्वयंपाक करूयात म्हणून तसाच स्वयंपाकाला लागले. मग स्वयंपाक झाल्या झाल्या आधी आद्याला चारून घेतलं, त्यानंतर ना माझं मी ताट केलं आणि जेवायला बसले. आणि विकी खूप उशिरा येतो, जवळजवळ 12-1 वाजता येतो, त्यामुळे त्याच्यासोबत जेवणं पॉसिबलच होत नाही. त्यामुळे माझं मी आधीच जेवण करून घेते. असंच रोज एकटं जेवायला लागतं, कधी कधी जेवण पण जात नाही. आणि आद्यान मी एकाच ताटात बसलो ना, तिचं पण व्यवस्थित जेवण होत नाही ना माझं पण होतं. आणि बघा जेवण वगैरे झाल्यानंतर ना माझा किचनवरचा राडा आवरायचा राहिला होता आणि या मॅडमचं चालू होतं की मी तुझी केस विचरून देते आणि तिच्या छोट्या छोट्या हाताने ती केस विचरत होती, एकदम असं मालिश केल्यासारखं फील येत होतं.